Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हे दाखल करा, युवा नेते सुहास कदम यांची मागणी. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाच्या बाबतीत जे वक्तव्य केले आहे ते समस्त हिंदू धर्माच्या भावनाचा अनादर करण्याचे कृत्य केले आहे. आजपर्यंत संपूर्ण देशभरात रामायणाच्या माध्यमातून प्रभू श्रीरामाच्या कार्याची माहिती सांगितली जाते. रामाचा विचार आणि प्रसार हा समाज प्रबोधनाचा एक मार्ग आहे. असे असताना मात्र राम हे शिकार करून मांस खात होते, ते मांसाहारी आहेत असे बेताल वक्तव्य करून हिंदू समाजाच्या भावना दुखवणे, धर्माधर्मात तेढ निर्माण करणे हे अत्यंत चुकीचे वर्तन असून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीचे निवेदन युवा नेते सुहास कदम यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, सोलापूर शहर संघटक दत्तात्रय बळगंची, सागर भोसले, जुबेर फुलारी, रहीम मनियार, अरबाज फुलारी, यशराज डोळसे, साजिद पटेल, वाजिद पटेल, अमित माने इत्यादी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीने काल दिनांक 3/1/2024 रोजी जी नवीन वर्षाची सुरुवात होती, अशा बेताळ वक्तव्यांनी आज या जितेंद्र आव्हाड साहेबांनी ज्या पद्धतीचं श्रीरामाच्या बाबतीमध्ये जी विटंबना केलेली आहे, प्रथमतः राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मी त्या जितेंद्र आव्हाडच्या मानसिक संतुलन बिघडणाऱ्या या आमदाराचा मी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. निष्ठेची ज्योत पेटवता पेटवता आकलीची ज्योत त्यांना पेटवता आली नाही आहे. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये रामायणाच्या माध्यमातून प्रभू श्रीरामाचा जागर केला जातो. आज या हिंदू समाजाची विटंबना करण्यासाठी, हिंदू समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जी धर्मनिरपेक्षतेचा आव आणून ज्या पद्धतीचं बेताल वक्तव्य या आमदार जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे, त्या माणसाला लवकरात लवकर ह्या महाराष्ट्र शासनाने मिरज या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या बुद्धीवर उपचार करण्यासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं पाहिजे, अशी मागणी मी प्रथम राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या पद्धतीने जो धर्मनिरपेक्ष आमची वागणूक अशी आहे हे दाखवण्याचं काम ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड करतात, मला एक त्यांना प्रश्न विचारायचा आहे. आज तुम्ही सारखं जे मातोश्रीवर उद्धव ठाकरेंकडे जाता, मातोश्रीवर गेल्यानंतर तुम्ही उद्धव साहेबांना विचारण्याचा कधी प्रयत्न केलाय का, तुम्ही खरंच धर्मनिरपेक्ष आहात का म्हणून? का तुम्ही मातोश्रीवर पाणी भरायला जाता का? म्हणजे मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की ह्या माणसाला आपल्या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाचे त्या ठिकाणी मतदान कशा पद्धतीने ओढण्यात येईल अशा पद्धतीचं काम या जितेंद्र आव्हाडकरनं केलं जातं. मुस्लिम समाजाला मी कशा पद्धतीचं हिंदू विरोधी आहे हे दाखवण्याचं काम या जितेंद्र आव्हाड साहेबांच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी ज्या पद्धतीने जी बेताल वक्तव्य जी जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे त्याचा धिक्कार करण्यासाठी आज आम्ही ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन आज आम्ही प्रभू श्रीरामाचे पूजन आम्ही केलेलं आहोत. आम्ही सगळे एक आहोत, हिंदू मुस्लिम आम्ही एक आहोत. मी तुम्हाला अजून एकदा सांगू इच्छितो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना असा प्रकार मोहम्मद पैगंबराच्या बाबतीमध्ये, येशू ख्रिस्ताच्या बाबतीमध्ये देखील जो जर कोणी असं बेताल वक्तव्य केलं असतं तरी देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून हा आदरणीय अजितदादाचा जो पक्ष आहे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आम्ही रस्त्यावर उतरून अशाच पद्धतीने आंदोलन केलं असतं.